केसरीचे विश्वस्त संपादक, टिळक महाराष्ट्र विद्यापीठाचे कुलपती व लोकमान्य टिळक यांनी स्थापन केलेल्या अनेक संस्थांचे आधारवड डॉक्टर दीपक जयंतराव टिळक यांचं अल्पशा आजाराने बुधवारी पहाटे निधन झालं. ते 72 वर्षांचे होते. त्यांच्या पश्चात चिरंजीव डॉक्टर रोहित टिळक, कन्या डॉक्टर गीताली टिळक, स्नुषा डॉक्टर प्रणिती रोहित टिळक, जामात नातवंड असा परिवार आहे. डॉक्टर टिळक हे मागील काही दिवसांपासून आजारी होते. मागील आठवड्यात त्यांना खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. प्रकृतीत सुधारणा झाल्यानंतर ते घरी परतले होते. काल पहाटे त्यांची प्रकृती अचानक बिघडली आणि त्यातच त्यांची प्राणज्योत मालवली. सकाळी 8 ते 11 या वेळेत त्यांचे पार्थिव केसरीवाड्यातील निवासस्थानी अंत्यदर्शनासाठी ठेवण्यात आले होते. त्यानंतर 11:30 वाजता मुकुंदनगर येथील टिळक महाराष्ट्र विद्यापीठात पार्थिव ठेवण्यात आले. त्यावेळी दर्शनासाठी मोठी रीघ लागली होती. दुपारी 12:30च्या सुमारास डॉक्टर टिळक यांच्या पार्थिवावर वैकुंठ स्मशानभूमीत विद्युतदाहिनीत अंत्यसंस्कार करण्यात आले. ज्येष्ठ नेते शरद पवार यांच्यासह पत्रकारिता, शैक्षणिक, राजकीय, सामाजिक, साहित्य यासह विविध क्षेत्रातील ज्येष्ठ मोठ्या संख्येने उपस्थित होते. केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ, माजी केंद्रीय मंत्री प्रकाश जावडेकर, खासदार प्राध्यापिका मेधा कुलकर्णी, सिम्बायोसिस विद्यापीठाचे संस्थापक डॉक्टर शांब मुजुमदार, ज्येष्ठ संपादक SK Kulkarni, केसरीचे माजी संपादक अरविंद गोखले, तरुण भारतचे संपादक किरण ठाकूर, ज्येष्ठ नेते उल्हास पवार, साहित्य महामंडळाचे अध्यक्ष प्राध्यापक मिलिंद जोशी, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर सुरेश गोसावी, प्रकुलगुरू डॉक्टर पराग काळकर, टिळक महाराष्ट्र विद्यापीठाचे सचिव अजित खाडीलकर, माजी आमदार रवींद्र धंगेकर, अभय छाजेड, रवींद्र माळवदकर, सिम्बायोसिसच्या प्रधान संचालिका डॉक्टर विद्या येरवडेकर आदींनी डॉक्टर टिळक यांच्या पार्थिवाचे अंत्यदर्शन घेतले. डॉक्टर टिळक यांचा जन्म 6 नोव्हेंबर 1952 रोजी पुण्यात झाला. बृहन महाराष्ट्र वाणिज्य महाविद्यालयातून त्यांनी पदवीचे शिक्षण घेतले. MBA नंतर सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठातून त्यांनी PhD मिळवली. डॉक्टर टिळक हे वसंत व्याख्यानमाला, टिळक स्मारक मंदिर, वेदशास्त्रोद्योजक सभा, अनाथ हिंदू महिलाश्रम, महिला पुनर्वसन केंद्र, श्री शिवाजी मंदिर ट्रस्ट, वैदिक संशोधन मंडळाचे ते अध्यक्ष होते. तर रोज सोसायटी ऑफ पुणेचे मानद मुख्य सल्लागार होते. पुणा ज्युदो असोसिएशनचे ते सचिव होते. राष्ट्रीय सुवर्णपदक विजेते ज्युदोपटू होते. त्यांना ज्युदो खेळातील रेड अँड व्हाईट बेल्ट त्यांनी पटकावले होते. डॉक्टर टिळक यांना PK उर्फ अण्णा पाटील फाउंडेशनतर्फे पुरुषोत्तम पुरस्कार, सुशील सोशल फोरम पुरस्कार, आचार्य अत्रे पुरस्काराने गौरवण्यात आले होते. राष्ट्रीय शिक्षणाचा प्रचार आणि प्रसारासाठी लोकमान्यांनी स्थापन केलेल्या टिळक महाराष्ट्र विद्यापीठाच्या चौफेर प्रगतीचे श्रेय डॉक्टर दीपक टिळक यांच्या दूरदृष्टीला जाते. लोकमान्यांनी सुरू केलेल्या गणेशोत्सवाचा वारसा डॉक्टर टिळक यांनी समर्थपणे पुढे नेला. शैक्षणिक क्षेत्रासह सामाजिक क्षेत्रात डॉक्टर दीपक टिळक यांनी केलेले कार्य मोलाचे ठरले.
महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये.
एकत्रित काम करणं, विधिमंडळामध्ये एकत्र काम करण्याची संधी मिळणं, यामुळं साधारणतः त्यांचा दृष्टिकोन हा आम्हाला समजून घ्यायला अतिशय मदत व्हायची. नंतर तोच विचाराचा वारसा ज्यांनी चालवला, आज दुर्दैवानं ते तुमच्या माझ्यामध्ये नाही आहे. अलीकडेच टिळक विद्यापीठाला एक राष्ट्रीय स्वरूप आणि प्रतिष्ठा देण्याचं काम त्यांनी केलं, याची नोंद ही देशाने घेतलेली. आणि तुम्हा सगळ्यांना ठाऊक असेल की मध्यंतरी देशाचे प्रधानमंत्री यांना पुण्याला निमंत्रित करून पुरस्कार देण्याचं ऐतिहासिक काम हे केलेलं होतं. आणि माझ्या मते सार्वजनिक क्षेत्रातला टिळकांचा आम्हा लोकांच्या होता, तो अत्यंत महत्त्वाचा कार्यक्रम तो होऊन गेलेला होता. आज त्यांची पुढची पिढी हाच विचार घेऊन पुढे जाते. तुम्हाला आम्हा सगळ्यांची जबाबदारी की देशाच्या स्वातंत्र्याच्यासाठी, देशाच्या उभारणीच्यासाठी अनेक समस्या, संकट देशावर आल्याच्या नंतर जबरदस्त शक्ती उभी करून त्याला तोंड देण्याची भूमिका या टिळक कुटुंबियांनी केली. आज तीच भूमिका घेऊन रवी आणि त्याचे सगळे सहकारी प्रयत्नांची पराकाष्ठा करतायत. तुम्हाला सगळ्यांची जबाबदारी आहे की देशाच्यासाठी या कुटुंबियांनी एवढं प्रचंड त्याग केले, हा विश्वास आपण सगळ्यांनी द्यायला हवा. मी अधिक बोलून वेळ घेईन. आज हे निधन दुःखद निधन आहे. हा टिळक विचाराला धक्का आला.
लोकमान्य टिळकांचे पणतू आणि पुण्यातील वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणारं एक मोठं व्यक्तिमत्व डॉक्टर दीपक टिळक यांचं आज निधन झालं. खरं तर पुण्यामध्ये शैक्षणिक, सामाजिक, क्रीडा क्षेत्रात अशा अनेक क्षेत्रामध्ये त्यांनी एक मोठं योगदान त्यांचं होतं. असे दीपकजी आज त्यांचं निधन झालं. या पुणे शहराला एक वेगळ्या अर्थानं वैभवशाली एक परंपरा आहे, सामाजिक ऐतिहासिक असा एक वारसा आहे आणि टिळक परिवाराचा एक हाच वारसा त्यांनी आपल्या कार्यातून पुढे चालवला. अशा दीपकजींना मी या ठिकाणी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करतो.